जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
क्रांतीसिंह नाना पाटील ज्येष्ठ नागरिक सेवा संघ यांच्या वतीने क्रांतीसिंह नाना पाटील यांची जयंती व जागतिक मैत्री दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक बंडोपंत दळवी यांनी क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करून उपस्थित सभासदांचं स्वागत केलं. पांडुरंग बर्गे यांनी क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या जीवनातील प्रसंग सांगून जागतिक मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. बळवंतराव चरापले सर, अशोक पोतनीस यांनी आपलं मनोगत व्यक्त करून सर्वांच्या वतीने क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या प्रतिमेस अभिवादन केलं. कोषाध्यक्ष सदाशिव पाटील यांनी उपस्थित मान्यवरांना मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मान्यवरांचे आभार मानले. अल्पोपहार झाल्यावर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी अध्यक्ष बंडोपंत दळवी, उपाध्यक्ष रंगराव पाटील, कोषाध्यक्ष सदाशिव पाटील, दिलीप मिरजकर, अवधूत सांगावकर, उदय घोरपडे, अशोक पोतनीस, विश्वनाथ ध्याडे, बाळासाहेब भोगम, सागर दळवी, अरुण मडके, वसंतराव हावळ, पांडुरंग बर्गे, बळवंत चरापले व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.